3 दिवसाची सुट्टी आणि Kolhapur फिरण्याचा प्लॅन ऐकायला किती छान वाटतं ना. आज आम्ही तो सत्यात उतरवला आहे. तर आदल्या दिवशी प्लॅनिंग झाली आणि दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो होतो Kolhapurसाठी. आता Kolhapurला जाताना काय काय मज्जा आली, तिथं गेल्यानंतर काय झालं, देवीचं दर्शन झालं का, तिथून पुढं आम्ही Admapurला गेलो होतो, तिथं कसं दर्शन झालं, जेवण, आंबील, अजून मुलींची मस्ती, सगळं काही आजच्या आपल्या या ब्लॉगमध्ये मी शेअर केलेलं आहे. आणि हे सगळं बघायचं असेल तर व्हिडिओ तर शेवटपर्यंत बघावाच लागेल. तर चला वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. Stay tune. Good morning everyone. आत्ता वाजले सकाळचे 7 आणि बऱ्यापैकी काम आवरलेलं आहे. आम्हाला सोबत नेण्यासाठी बटाट्याची चटणी, त्यानंतर शेंगदाण्याची चटणी, बाकीचा सगळा स्वयंपाक आवरलाय. आता जेवण वगैरे करतो आणि लगेच निघतो. सावा कुठे? तुझा स्टाळ आहे तो, पंढरपूरवरून आणला होता, तसंच राहिला होता इथं.
पप्पाकड पप्पाकड द्या.
ते दे आईला दे.
नाही पप्पा.
ए आईचे
पप्पाकडे घेऊन जाणार तिथे.
मला दे ना.
नाही ते नाही.
ती बरी देऊ लागली तुम्हाला.
नाही ए, खाटे नको.
तिला तिला दे 10-5 रुपये.
हा तिला 10 द्या, मला पण 100 द्या. त्यांना मी नाही टाकलं.
हा.
पप्पा दिले.
हा, ये ये तुला.
दरी.
दे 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 दादा.
मला पण दिले, मला पण दिले
एवढं नको मला कमी करता.
100. अहो तिने काकू बी घेतले 100.
तुमच्या बॅगा घातल्या का?
हा तिने परत काकू कुणा 100 रुपये घेतले. पैशांची देवाणघेवाण झाली आणि सकाळी सुरुवात झाली आमच्या प्रवासाला. तर माझ्या आजा सासूबाई, माझ्या सासूबाई, आज चुलत सासरे, माझे मिस्टर आणि 2-3 चिल्लर असे सगळेजण आम्ही निघालो होतो. तर सकाळी आम्ही म्हटलं होतं की 10 वाजता निघू, पण आम्हाला आवरायला जवळजवळ 1 वाजला. 1 वाजता आम्ही घराच्या बाहेर पडलो. पहिल्यांदा तर रस्त्यामध्ये गरमागरम चहा घेतला आणि तिथून पुढं प्रवासाला सुरुवात केली. आता सगळीकडे रस्ता मोकळा होता, पण कराड आणि साताऱ्यामध्ये आम्हाला एवढं भयानक ट्रॅफिक लागलं की बस जवळजवळ 2-2 तास आम्ही तिथं अडकलेलो होतो. तिथं बऱ्याच वेळ थांबलो. मुली पण बऱ्यापैकी कंटाळल्या होत्या. 2-3 वेळेस चहा नाश्ता केला आणि त्यानंतर आम्ही प्रवासाला सुरुवात केली. एकदम छान बाळूमामाचे, लक्ष्मीचे गाणे लावले होते आणि आमचा प्रवास छान चालू होता. तर आम्हाला मॅपवरती दाखवल्याप्रमाणे सांगत होते की रात्री 10 वाजेपर्यंत एक्झॅक्टली तुम्ही Kolhapurमध्ये पोहोचताल. त्याप्रमाणे आम्ही प्लॅनिंग केली होती. रूम वगैरे काही बुक केलेल्या नव्हत्या. स्वयंपाक घरून बऱ्यापैकी करून आणला होता, फक्त भाज्या घ्यायच्या होत्या आम्हाला. पोळ्या भरपूर आणलेल्या होत्या आम्ही, भाकरी पण आणलेल्या होत्या. तर रस्त्यामध्ये एका ठिकाणी थांबून जेवण करूयात आणि त्यानंतर मग पुढं जाऊन आपण आरामात 10 वाजता पोहोचलो तर रूम वगैरे घेऊ आणि आराम करू, असं आमचं प्लॅनिंग होतं. त्यानंतर मात्र काय घडलं ना हे तुम्हाला मी पुढं सांगते.
यावेळेस Kolhapurचं प्लॅनिंग मात्र माझ्या सासूबाईंचं होतं. तसं त्यांना आदमापूरला जायचं होतं बाळूमामाच्या दर्शनासाठी, पण मग Kolhapur पण त्या आधी येतं जवळ, तर Kolhapurला पण आम्ही जाणार होतो. आणि रात्री आम्हाला जवळजवळ 12 वाजले होते रात्री नाशिकवरून यायला. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये तर बघितलंच असेल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून लगेच जाणं काही आम्हाला पॉसिबल नव्हतं, त्यामुळे आम्ही जवळजवळ 7:30 वाजता उठलो होतो. त्यानंतर सगळं आवरणं, 2 दिवस जाण्यासाठी भरपूर सारी तयारी करावी लागती, तर तेवढी तयारी करायला भरपूर उशीर झाला. जवळजवळ दुपारचा 1 वाजला होता आम्हाला निघायला, पण सगळ्या फॅमिलीसोबत जायचं होतं, त्यामुळे छान वाटत होतं. फक्त माझे सासरे घरी राहिले होते आणि एकदम मस्त सूर्यास्त होत होता एका बाजूला आणि दुसरीकडे या चिल्लू पिल्लूच्या गप्पा चालू होत्या. माझं पिल्लू इतकं छान गोड बोलत होतं ना की सूर्यमामा बाय, चांदू मामाला पाठवून दे, लवकर ये, आम्ही बाप्पाला चाललोय, गुड नाईट. आणि ते ऐकायला पण खूप छान वाटत होते. मी तुम्हाला ऐकवते ती कशी बोलतीये. आणि सगळ्या मुलींपेक्षा सगळ्यात छोटी ती, पण ती इतकी छान एन्जॉय करते ना, तिला प्रवासाची पण छान सवय होऊन गेली आहे.
सूर्यमामा कुठे गेला? चल ना, बाय सूर्य, परत या, परत या उद्या. उद्या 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 आम्ही बाप्पा जवळ जाणार आहे, मग या.
हा.
म्हण त्याला,
बापा
बाप्पाला उठवायला या.
हा.
See you, bye bye कर ना.
See you. Bye. Bye.
आपल्या पप्पा शिटन दिसतच नाही तर काय.
दिसत नाही ना.
हे अशा दिसतात, हे बघ दिसतात.
आई जागून गेला आता.
आईचं लक्षच नाहीये. हा दिसली आई पण, श्रावण नाही दिसली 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 दिसली.
हा.
दिसली दिसली दिसली.
बाय
मा.
कर बाय.
अगं बाई, अगं बाई.
लय जवळून दिसतंय तिचं तोंड.
हम्म.
दिदू बाय. तरी आपल्याला जाऊस तर पूर्ण अंधार पडल.
हम्म.
आता मस्त उजेड आहे.
हम्म.
हाय ना तू काय काय खाल्लं बरं तू?
हा.
हा
कुरकुरा.
ती पाय
नीट सांग ना.
थांब, तिकडे आहे आपण तिला.
गाडीमध्ये समोर जी बसलेली ती माझ्या जावेची मुलगी आहे आणि आमच्या शेजारी ती माझ्या नंदेची मुलगी आहे. नंदेची मुलगी आमच्यासोबतच असते, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितली असेल. तर एकीकडे सूर्यास्त होतोय आणि एकीकडे मस्त असा घाट लागला होता, खूप छान वाटत होतं. हा व्ह्यू मात्र अजिबात मिस करावं असं वाटत नव्हतं. आणि गाडीमधून सूर्यास्त बघायचा ना काहीतरी वेगळीच फिलिंग येत होती. काही असो, पण खूप छान वाटला आजचा प्रवास. आणि रात्री आम्हाला पोचायला जवळजवळ 12 वाजले होते. आम्ही रूम तर काही बुक केलेली नव्हती, पण तिथं Kolhapurमध्ये पोहोचल्यानंतर जे आमचे हाल झालेले आहे ना, ते मात्र मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये काही सांगू शकत नाही. जवळजवळ 1 ते 2 तास आम्ही दोघंजणं, मी आणि माझे मिस्टर, रूम बघत फिरत होतो आणि रूम काही आम्हाला भेटत नव्हती. फायनली एक रूम भेटली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काय झालं ते सांगते आता.
हाय एव्हरीवन, तर आता चाललोय आम्ही महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. आता सगळं माझं आवरलंय, सगळ्यांचं आवरलंय, तर चला. श्रावा चलो चलो चलो.
वाटणी लावली बाई तो तुला
ओढणी पाहू लावेल नाहीये, एक मिनिट दे.
ना लेकराचा सांगा ती.
चला बसा.
बसा बसा. हा घालायची, चला बसा बसा बसा. धरा ओढणी.
हा घालायची घालायची मला बस दे.
हा धरा धर.
रात्री रूम भेटत नव्हती, जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर लांब आम्हाला रूम भेटली होती. त्यानंतर रात्री 1 वाजता झोपलो आणि सकाळी 3:30 वाजता उठलो होतो आम्ही लगेच. उठल्या उठल्या मुलींचं आवरलं, सगळ्यांना आंघोळ्या वगैरे घातल्या, आमचं आवरलं. जवळजवळ 5:30 वाजले आणि 6 वाजता आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये आलो. इथं गाडी पार्क केली आणि सकाळी पण एवढी भयानक गर्दी आहे, लगेच दर्शनाला निघालोय.
कुठे चालला बाप्पाला? बाप्पाला चालला?
ते असतं सकाळी कोणाच्या दुकानासमोर लावले तर एखादा राग येतो लोकांना, नाही का?
हे बाप्पा,
कारण इथं काही दुकान नाही, काही वाचणार आहे ते बंद दिसतो.
दीदी तात्या.
आता एखादं चला असं दुकान आहे आणि थोड्या वेळ आलो चालू करू दुकान.
दीदीची पहिलीच वेळ असेल का यायची का दुसरी?
दुसरी आहे ना, दुसऱ्या वेळेला आपण नको आलो.
मला लारी घेतले होते,
तुझी पहिलीच वेळ ना यायची?
मला लारी घेतले होते तवा
तुम्ही आणलं होतं दर्शन.
हा
तवा ना. आता मला मोठी झाले का, आता मला मोठे घेतले कुठं.
बघ
तिच्या आहे ना अक्का.
Kolhapur मध्ये जितके फ्रेश गजरे भेटतात ना तितके अजून तरी मी कुठं बघितलेले नाही आहे. मस्त गजरे बघितले पण घेतले काही नाही, कारण की केसांचा कारनामा करून ठेवलेला आहे. त्यानंतर देवीचं ओटी भरून घेतलं, देवीला साडी चोळी नारळ सगळं काही घेतलं आणि लगेच दर्शनाला निघालो.
सगळं ना.
चला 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 बाई मामा लांब आहे अजून. बाप्पा केला, बाप्पा केला, गजरा पण दिला. बाप्पा पाहिलं का पण? हा गजरा. हम्म
होय, हे पाकिट किती
हम्म इथं लय महाग असं ना, महाग असं इथं, असं महाग असं ना.
चांगले दरवाजा. हा केवढं केवढं कोणतं घ्यायचं बघ ना मग.
विचारा बरं. हे पावलाचं दोन बाजून दोन पावलं मध्ये स्वस्तिक आहे.
हे घ्यायचं की हे घ्यायचं?
विचारा बरं कितीला.
हो, हे केवढे केवढे दिले होते?
मंदिरामध्ये ना एकदम भयानक गर्दी होती सगळीकडं. जवळजवळ लाईन 3 ते 4 तास लागणार होते दर्शन रांगेने दर्शन घेण्यासाठी. पण आमच्याकडे एवढा टायमिंग नव्हता, आम्हाला पुढं जायचं होतं admapurला, त्यामुळे आम्ही मुखदर्शन घेतलं. ते अर्ध्या तासामध्ये झालं आणि त्यानंतर जी काही छोटी मोठी शॉपिंग होती ती करून घेतली. आता हे हार दिसत आहेत ना, ते एकदम स्वस्त देत होते, 100चे 4 देत होते, तर 100चे 5 करून आम्ही जवळजवळ 15 हार घेतले होते. हे म्हटलं चला सगळ्यांना द्यायला होतील. आणि त्यानंतर प्रसाद वगैरे घेऊन आम्ही admapurला निघणार होतो, पण त्याआधी म्हटलं गरमागरम चहा घेऊया आणि तिथून पुढं मग जवळजवळ 60 किलोमीटरचा प्रवास आहे, त्या प्रवासाला सुरुवात करूया.
यायचं आणि घेऊन यायचं. भारी नाही का, भारी नाही का, काहीच नाही. मंदिर तेच होतं.
बाबीरच्या मंदिरासारखं असं ना, एकदम निवांत, बाबीरच्या मंदिरासारखं मोकळं मोकळं.
हा हा, बाबीचं मंदिर बसायचं, मोकळा मला बसायचं.
अरे आम्ही तर झोपलो होतो पमान, आम्ही आलो ना डायरेक्ट झोपलो त्या हॉलमध्ये.
हा ना. हा, तिथं मंदिर ते.
तात्या होते तवा त्या मंदिरात आणि आता तिथं पार हे झालं.
हा ना, तेच ना.
आपण मागच्या वेळेस गेलो होतो, कुठे जागा होती? आपण किती बघितलं बघितलं, शेवटी ती रूम बघून घेतलं, रूम मध्ये गेलो
नाही ना मग.
मंदिरावर
होतो.
तेवढं ते जेवणाचा हाल झाला ना मग तो तिथं ते हे होत तिथं.
हा ना, तेच ना.
नाही, त्याच्या पलीकडून आहे एक, पण तिथं आहे ना लय गर्दी होती येण्यासारखी.
हम्म. हम्म.
झाली का झोप?
ते सारे लोक आपल्यासोबत तेव्हा बी लहान पोरं होते रे, आणि मग आपण पुढे झोपायचो.
तिथं आली झोप? काय होऊ राहिली तिला?
झोपाय.
झोप आली.
मग झोप ना. पिल्ली, तुझा गुलाब लयच चमकतो ग.
हा ना.
ए श्रावण, काय उभं नाही ना ते.
आम्ही तिथं गजरे काही घेतले नव्हते, पण तिथं दर्शन घेतलं, मुखदर्शन. तेव्हा पुजाऱ्यांनी एक गजरा दिला होता रिटर्न, तो मी श्रावच्या डोक्याला लावला होता आणि तो इतका छान दिसत होता ना, तिला पण गजरा लावायला खूप आवडतो, तर तिने काही डोक्याचा काढलेला नव्हता तो आणि त्याने आणखीनच क्यूट दिसत होती. त्या ड्रेसवर पण ट्रॅडिशनल खूप सुंदर दिसत होती. आणि आम्ही चहा घ्यायला गेलो होतो ना, तिथं पण एक दोन जण त्याचे फोटोज काढत होते. इतकी गोड दिसत होती ती. आता मात्र तिची झोप झालेली नाही म्हणून झोप आली थोडीशी.
Hi guys, welcome back to our channel. मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आम्ही सकाळी सकाळी महालक्ष्मीचं मुखदर्शन घेतलंय आणि त्यानंतर आम्ही निघालोय बाळूमामाला, म्हणजे पोहोचलो इथं पार्किंगमध्ये. गाडी लावली आहे आणि दर्शनाला जायचंय आता. तर श्रावचा मी आताच ड्रेस चेंज केला, घागरा घातला होता तिला, पण त्याने तिला चालताच येत नव्हतं. दिदू आली, त्यामुळं मग आता तिचा ड्रेस वगैरे चेंज केलाय आणि चला जाऊयात आता बाळूमामाचं दर्शन. महालक्ष्मीला तर भरपूर गर्दी होती, 3-4 तास लागणार होते, त्यामुळे आम्ही मुखदर्शन घेतलं. आता बघू इकडे किती वेळ लागतोय, पण इकडे आम्हाला दर्शनच घ्यायचंय.
मामी, आपण दुसरे कपडे आणलेले.
हो, दुसरा कालचा ड्रेस आहे, घालायचा का तुला? तुला पण घागरा काढून ठेवायचा
नको.
तू? अगं अगं माझा पाय इकडून ये, पाहू कसा दिसतो. छान दिसतो ना. तुला येतो ना सांभाळता, मग राहू दे. तिला सांभाळता नाही येत.
कुठे?
तुला घागरा ठेवून दिला, तुला सांभाळता येत नाही ना. दिदू बघ छान दिसतो घागरा, राहू दे. पण ओढणी नको घेऊ, ओढणी नाही दिसत.
मी वरून खायला आलेली.
ओढणीच ठेवायला आली का? ठीक आहे चालेल. पिलूचा ड्रेस चेंज केला, पण गजरा तसाच राहिला तुझा. गजरा बघू बाप, राहू दे राहू दे, गजरा छान दिसतो. आजच्या दिवस ठेवू आपण. हा, आजच्या दिवस ठेवू आपण.
पिलू, पिलू, पाणी बॉटल देतो.
हा,
पाण्याची बॉटल
ही कुणाची आहे?
ही नाही, ती दे ना.
दिदूची दे ना, दिदूची दिदूची दिदू दे ना. पिलूची ना ग दिदू. काय चला ना, आम्ही कुठे म्हणतोय.
पाणीचा
तिचा ड्रेस छान आहे ना? कुठे आली का तू बाळूमामाला? ए गाडी नको खेटू, लय धुळे लय धुळे, पूर्ण गाड्या धुळीने खराब झालेलं आहे. तुमचे ड्रेस खराब होतील.
आम्ही मंदिरात देण्यासाठी एक गोणीमध्ये थोडीशी बाजरी आणलेली होती, तीच मंदिरामध्ये द्यायची होती, त्यामुळं गाडी डायरेक्ट मंदिराजवळ आलेली होती. आता ते द्यायला गेले होते, तोपर्यंत म्हटलं आम्ही मंदिराच्या परिसरात थांबूया आणि या चिलापिलांचे फोटो काढते मी, तोपर्यंत तुम्ही ते देऊन येऊया. त्यासाठी आम्ही इथं मंदिरात थांबलोय आणि भयानक गर्दी आहे, सगळीकडे माणसंच माणसं आहे. बारी पण खूप मोठी, आता दर्शनाला किती वेळ लागतोय सांगता येत नाही, पण ह्या दोघी बहिणींचं मात्र छान फोटोला पोज द्यायचं काम चालू होतं. दिदू मात्र अक्कासोबत गेलेली होती आणि आम्ही थांबलो इथं. आता तिथून आलो, प्रसाद वगैरे घेऊ आणि त्यानंतर लगेच मंदिरामध्ये दर्शन रांगेला लागू, दर्शन वगैरे घेऊयात. तर इथं आहे, इथं भंडारा भेटतोय आणि त्यानंतर उदबत्ती लावतात. समोर आहे ते नारळ फोडतात. आणि ही जी लाईन आहे ना ती आंबीलसाठी आहे, जे देवाचं आंबील भेटतं ना ते भेटतं इथं. मी पण पहिल्यांदाच ट्राय केलं, कसं असेल माहीत नाही, म्हणून म्हटलं एक घोट घेऊन बघावा, जर टेस्टी लागलं तर जास्त घेऊ, कारण की प्रसाद फेकून पण नाही देऊ शकत. आणि इथल्या लोकांचं पण ना खूप स्ट्रिक्ट आहे की तुम्ही जे घेतलंय ताटामध्ये ते खायचंच नाही, तर मग टाकून द्यायचं नाही. त्यामुळं मग मागच्या वेळेस बघितलं होतं, त्यामुळं म्हटलं चल ह्यावेळेस आपण एक घोट घेऊन बघूया कसं लागतंय.
काय लागतं?
किती दे.
तुम्हाला आवडन, मला नाही आवडलं.
तुला प्यायची?
उसा प्यावं लागत.
मी एवढंच घेऊन पाहिलं नेमकं कसं लागत आहे. ज्यूस प्यायची?
ज्यूसवानी आहे, ज्यूसवानी.
हा? असं थोडं आंबट याच्यावानी.
फुटग्यावानी.
हा. कसं असतंय?
जवारीचं न्यायचं आहे आंबी.
ज्वारी आणि हुलगी आहे ना आंबा होते.
सगळं पिऊन घे.
पिना थोडं पिना.
नाही, हा खरंच वाटलं ते रिकाम.
आंबीलचा प्रसाद घेतल्यानंतर आम्ही लगेच दर्शन रांगेला लागलो होतो. जवळजवळ 3 ते 4 तास लागले आम्हाला दर्शन लाईनमध्ये. भरपूर मोठी लाईन होती आणि गर्दी पण खूप होती. आता फक्त 10:30 वाजलेले होते तरी पण एवढी गर्दी झालेली होती. श्रावा मात्र बारीमध्ये थोड्या वेळ चालली, थोड्या वेळ उचलून घ्या असं तिचं चालू होतं. आणि बरेच जण तिला म्हणत होते की चला आम्ही तुला उचलून घेतो, पण तिला मात्र तिच्या आईसोबतच जायचं होतं आणि सगळ्यांच्या पुढं जायचं होतं. आईचा हात धरून ओढत होती आणि बाकीची आमची दिदी चालत होती, माझ्या नंदेची मुलगी. पण जावेची मुलीने थोडंसं चालायला त्रास दिला, तिचं पण चाललं होतं की उचलून घ्या. असं 3 तासानंतर आमचं दर्शन झालं. जवळजवळ आम्हाला 11:30 ते 11:45 झाले होते दर्शन.
झाला का भात? आईचं टिकले कुठे आहे ग?
आईची टिकली काय खाली पाडली? कोणी पाडली मला सांग बरं. पिलोनी पाडून दिली. पिलूला कुठं जायचं? बाळूमामाला ना? बाळूमामाला जाते ना? भाता खायला जायचं. बरं ठीक आहे, आपण जाऊ. ए, किती किती गर्दी आहे बाहेर.
एवढ्या वेळ बारीला थांबून दर्शन मात्र एकदम निवांत झालं. दर्शन वगैरे झालं. त्यानंतर थोडीशी खरेदी करायचं काम चालू होतं आणि माझ्या सासूबाई त्या गेल्या होत्या, तोपर्यंत आम्ही बसलो होतो. बराच कंटाळा आला होता आम्हाला. मस्त भंडारा वगैरे लावला होता. त्यानंतर जेवणाच्या हॉलमध्ये गेलो, तिथं छान जेवण वगैरे केलं. आता जवळजवळ 12:45 झाला होता, तर आम्हाला निघायचं होतं. म्हटलं चला गरमागरम चहा घेऊयात आणि त्यानंतर लगेच निघूया. तर लगेच प्रवासाला सुरुवात केली आणि या दोन्हींचं मात्र काही प्रवासामध्ये जमत नाही, इतक्या भांडतात की बस.
ती नाही, ही घे तू, ही नाही खाणार एवढे.
अरे काळजी ना.
पडलं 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 पडलं. ठीक आहे, द्यायच्या हातात आहे. ठेवून दे आता, ठेवून दे.
आपला दिलो
इथं ठेवा, इथं भिंगा ना. उय्या उय्या उय्या.
आपला ते मामा घेऊन जाई ना.
कालपर्यंत आमचा ज्योतिबाला जायचा प्लॅन होता, पण एवढी गर्दी बघून ना आम्ही ज्योतिबाचा प्लॅन कॅन्सल केला आणि डायरेक्ट घराच्या दिशेने निघलो. तर एवढा ट्रॅफिक आहे ना जाम की बस. रात्री आज पण आम्हाला 1 वाजला होता घरी पोहोचायला. चला बाकीचं उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.